नाशिकच्या निफाड तालुक्यातील खेडले जुंगे येथे दिनांक 1 जुलै सोमवार रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान जमिनीच्या वादातून भर चौकामध्ये कृष्णा उर्फ किशोर धोकरट या 29 वर्ष तरुणावर धारदार शस्त्राच्या साहाय्याने हल्ला करण्यात आला. यात हा कृष्णा उर्फ किशोर गंभीर जखमी झाला असून आज गुरुवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी लासलगाव पोलीस ठाणे येथे येऊन यातील मास्टरमाइंड गुन्हेगार असलेल्या आरोपीला अटक करावी अशी मागणी लावून धरल्याने पोलिसांची धावपळ उडाली. यातील मुख्य मास्टरमाइंड आरोपी याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून आपण इथून जावे अशी विनंती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केली असता आरोपीला आमच्यासमोर आणा ही मागणी लावून धरल्याने पोलीस आणि संतप्त नातेवाईकांमध्ये तणावाची स्थिती पाहायला मिळाली. यामुळे अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।